संभाजी महाराजांचा अपमान तर माझ्याकडून कधी आयुष्यात होऊच शकत नाही. मी देखील हाडाचा शिवसैनिक आहे. Sambhaji Maharaj, शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे. या दैवतांचा अपमान आम्ही कधीच, या दैवतांचा अपमान कोण करणार त्यांना कुठली शिक्षा देण्यासाठी आम्ही पुढे असतो, तर आमच्याकडनं असं कधी होऊच शकत नाही. आणि राज्यपालांचा कुठलाही अपमान मी केलेला नाही आहे. जो शब्द वापरला गेलाय याचा मराठीत काय शब्द आहे त्याचा, तो त्यांनी मला सांगावा, मग ती त्याच्यावरती मी विचार करीन काय करायचं.
सर, लोकशाहीची बातचीत करताना योगेश कदम असे म्हणाले, अशा पद्धतीची तुलना करणं Anil Parab यांना लाज वाटली पाहिजे, असं योगेश कदम बोलले.
मी पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, Chhatrpati Sambhaji Maharaj हे माझं दैवत आहे आणि आपल्या दैवताशी कोण स्वतःची तुलना करत नाही हे तरी त्यांना तेवढं कळलं पाहिजे. ज्यांची आम्ही पूजा करतो, ज्यांना आम्ही देव मानतो, अशा सगळ्या दैवतांची आम्ही स्वतःची तुलना करू शकतो का कधी? आणि मी स्वतःची तुलना केलेलीच नाही. मी फक्त एवढंच म्हटलंय, महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी झाला, याच्यात तुलना कुठे होते?
ज्या महापुरुषांवरनं सध्याच्या अधिवेशनात बरेच वादविवाद सुरू आहेत, उदयनराजे म्हणतायत की याच अधिवेशनात एक कठोर कायदा झाला पाहिजे, जे महापुरुषांचा अपमान करतील त्यांना दहा
आज आज हिंदी में जानना चाहेंगे, आज आपके खिलाफ आज आपके खिलाफ जिस तरीके से आंदोलन किया गया उसे कैसे देखते हैं आप?
ही मागणी काल मीच केलेली आहे की असा कायदा बनवा की महाराजांचा अपमान करणाऱ्यांना आयुष्यात अशी शिक्षा मिळाली पाहिजे की पुन्हा अशा प्रकारचा महाराजांचा अपमान आणि दैवतांचा अपमान, महापुरुषांचा अपमान करण्याची कोणाची हिंमत होणार नाही.
वर्षांची शिक्षा. पण अधिकृतपणे इतिहास लिहिला जावा Maharashtra शासनाकडनं, हे पटतंय का की तो एकांगी लिहिला जाईल?
आज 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 आपके खिलाफ आंदोलन किया गया, कैसे देखते हैं? आज आपके खिलाफ
खेरडकर आणि सोलापूरकर यांना वाचवण्यासाठी हे पुढे आणलेलं षडयंत्र आहे.
आज आपके खिलाफ आंदोलन किया गया, उसे कैसे देखते हैं?
उदयनराजे यांची पत्रकार परिषद हे सुद्धा षडयंत्र म्हणायचंय तुम्हाला?
कहा जा रहा है कि आपने छत्रपति Sambhaji Maharaj के साथ अपनी तुलना की है.
आप जानते हो, मैं छत्रपति शिवाजी महाराज और Chhatrpati Sambhaji Maharaj का भक्त हूँ. वो हमारे भगवान है, वो हमारे देवता है और मैं खुद की तुलना उनसे करने की कर भी नहीं सकता हूँ, जिंदगी में ये सोच भी नहीं सकता हूँ कि मैं उनके साथ में तुलना करूँ. मैंने क्या कहा कि Sambhaji Maharaj को धर्म बदलने के लिए उनको तकलीफ दी गई.
नितेश, मी निघाली बाहेर.
तर Anil Parab यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. Anil Parab यांच्या विरोधामध्ये सत्ताधारी आमदारांनी आंदोलन केलेलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांप्रमाणे आपलाही छळ झाला होता असं विधान करत Anil Parab यांनी स्वतःची तुलना शंभूराजेंसोबत केलेली होती आणि याचवरून सत्ताधारी आमदार आक्रमक झालेले होते आणि त्यावरच Anil Parab यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही, मी माझी तुलना शंभूराजेंसोबत केलेली नाही असं Anil Parab यांच्याकडून सांगण्यात आलंय.
Zee twenty-four Taas.